जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार अनेक योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करत असते आणि शेतकरी मित्रांनो, आता या 4 ते 5 योजनांचे साधारणतः 30-35 हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, ह्या कोणत्या योजना आहेत, सविस्तर अपडेट आपण 1 ते 2 मिनिटात पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, 1 ते 2 मिनिटं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली जी योजना आहे ती आहे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी 2017 मध्ये कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते अशा 6,56,000 शेतकऱ्यांची आता सरसकट कर्जमाफी होणार असल्याची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी योजना आहे ती आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. शेतकरी मित्रांनो, आठवडाभराच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये व्याजासह पीक विम्याची रक्कम जमा करावी असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विमा कंपन्यांना दिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता आठवडाभराच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची योजना आहे ती आहे pm kisan samman nidhi yojana. शेतकरी मित्रांनो, या योजनेचे आतापर्यंत 15 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत आणि 16 हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आलेल्या माहितीनुसार येत्या 26 जानेवारी दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरची जी योजना आहे ती आहे शेतकरी मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी प्रोत्साहनपर लाभ योजना. शेतकरी मित्रांनो, आता या योजनेच्या लाभार्थ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान हे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जी योजना आहे ती आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा आगामी दुसरा हप्ता आता येत्या 26 तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pm किसान सन्मान निधी या योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा दुसरा हप्ता हा वितरित केला जाऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. त्यानंतरची योजना आहे ती आहे शेतकरी मित्रांनो नुकसान भरपाई. शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता दिलासा देण्याकरिता NDRFच्या दराच्या दुप्पट दरानं शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता 2 हेक्टरची मर्यादा काढून 3 हेक्टर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जिरायत जमिनीसाठी 13,600 रुपये, बागायती जमिनीसाठी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.